नमस्कार, मी harshada swakul. आपली सिस्टीम ना खूप सेल्फिश आणि क्रूर आहे. म्हणजे आपल्या सिस्टीमला मधमाशांच्या पोळ्यातला फक्त मध हवा असतो, मधमाशांचा त्रास नको असतो. मग या पोळ्यातनं मध काढून ही सिस्टीम त्या मधाला वेगवेगळे ब्रँड्स चिकटवते आणि मग हाच ब्रँड कसा चांगला आहे, तोच ब्रँड कसा चांगला आहे हे ठरवत मधमाशांनी तयार केलेल्या गोष्टीचं श्रेय ही सिस्टीम घेते. पण हे पोळं पुन्हा जमवायला या मधमाशांना काय लेवलची मेहनत घ्यायला लागेल याच्याशी सिस्टीमला काहीही देणं घेणं नसतं. आपल्याकडच्या भूमिपुत्रांचंही असंच झालंय का? म्हणजे त्यांच्या जमिनीत बलाढ्यांना प्रॉफिट दिसतो, त्यांना तो प्रॉफिट हवाही असतो, पण तो भूमिपुत्र नको असतो. किंवा मग हे बलाढ्य या भूमिपुत्रांना त्यांच्या तालावर नाचवतात. जर तो तसा नाचत नसेल तर बलाढ्य त्याच्या नावावर असे राजकारणी उभे करतात की आपल्याला वाटेल की अरे हाच तो भूमिपुत्र आहे, आणि मग राजकारणी राजकारणाला सुरुवात करतात. आता तुम्हाला वाटेल की मी हे सगळं का बोलतेय, तर हे उदाहरण तुम्हाला कदाचित रिलेट होईल जेव्हा आपण नवी mumbai इंटरनॅशनल airport च्या नावावरून सुरू झालेल्या वादावर बोलू तेव्हा. म्हणजे बघा ना, नवी mumbai म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक वेल प्लॅन्ड सिटी येते, पण इथेच होणारा इंटरनॅशनल airport प्रोजेक्ट हा प्लॅन या शब्दाचा पूर्णपणे ऑपोजिट झालाय. पूर्ण राजकारणाचा विळखा बसलाय. म्हणजे हा airport जेव्हा केव्हा होईल ना तेव्हा तिथे येणाऱ्यांना हा प्रोजेक्ट एक वर्ल्ड रेकॉर्ड म्हणूनच ॲक्च्युली सांगायला पाहिजे. म्हणजे चार पाच वर्ष वगैरे काही नाही, वीस बावीसपेक्षा जास्त वर्ष घेतली आम्ही हा airport बांधायला, हे वर्ल्ड रेकॉर्ड झाल्यासारखं आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे दोन पिढ्या तर सहज गेल्या ना. बरं, वेळ गेला तो गेला, पाण्यासारखा पैसाही गेला. चार हजार कोटींची कॉस्ट आता सोळा हजार कोटींपेक्षा जास्त झाली आहे. महाराष्ट्रात सध्या मेन इंटरनॅशनल airport आहे mumbai त, पण त्यावर ताण येतोय म्हणून नवी mumbai मध्ये इंटरनॅशनल airport व्हावा हा विचार झाला. कधी झाला? एकोणीसशे सत्त्याण्णव, नाईन्टीन नाईन्टी सेव्हनमध्येच, आणि प्रपोजल तेव्हाच समोर आलं. आता इतक्या वर्षात यात कसे राजकीय रंग भरत गेले, यात भूमिपुत्रांना म्हणजे ज्यांनी या airport साठी जमिनी त्यांच्या दिल्या, ज्यांची घरं गेली, त्यांची अवस्था सुधारली आहे का? नावावरून सुरू झालेल्या वादामागे कुणाचं नेमकं काय म्हणणं आहे आणि बाकी प्रॅक्टिकल मुद्दे काय आहेत, हे सगळं या व्हिडिओमध्ये. Let's start. तर मूळ मुद्द्याला हात घालण्याआधी या airport ची हिस्ट्री आणि सुरुवात कुठून झाली हे पटकन तुम्हाला सांगते. नवीन इंटरनॅशनल airport होतोय सध्याच्या mumbai इंटरनॅशनल airport पासून साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावर नवी mumbai भागात आहे. एक हजार एकशे साठ हेक्टर क्षेत्रावर हा ह्यूज प्रोजेक्ट पसरलाय. नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिल्यांदा सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्रीनी mumbai जवळ अजून एक airport पाहिजे म्हणून विचार पुढे आणला आणि त्यानंतर खूप वेगवेगळे रिपोर्ट्स सबमिट झाले. फायनान्शियल फिजिबिलिटी या प्रोजेक्टची पाहिली गेली आणि फायनली दोन हजार आठमध्ये टू थाउजंड एटमध्ये महाराष्ट्र स्टेट government नी P P P public private partnership या बेसिसवर हा airport बांधायला सिडकोला परवानगी दिली. आता सिडको ही एक Maharashtra government owned city planning agency आहे, हे आपल्याला माहिती आहे.
दोन हजार आठ ते दोन हजार चौदा हा काळ environmental clearance, land acquisition, defence ministry clearance अशा बऱ्याच क्लिअरन्सेसमध्ये, परमिशन्समध्ये गेला. पण आत्ता मी तुम्हाला सांगते ना, जितकं हे सगळं पटापटा तितकं पटापटा काहीही झालेलं नाही, तितक्या सहजतेनं काहीही झालेलं नाही आहे. दोन हजार चौदामध्ये इतर बऱ्याच कंपन्या बिडिंग प्रोसेसमध्ये होत्या आणि ही प्रोसेस एवढी ताणली गेली की दोन हजार चौदा ते सतरा या तीन वर्षात सिडकोला दोन वेळेला टेंडर्सच्या डेडलाईन्स वाढवायला लागल्या. आणि आता यातली इंटरेस्टिंग अपडेट अजून एक तुम्हाला अशी देते की इंटरनॅशनल airport च्या ओनरशिपचे राईट्सबद्दल राज्य मंत्रिमंडळात म्हणजे स्टेट कॅबिनेटमध्ये आत्ता नुकताच एक मोठा निर्णय झालाय आणि याचे ओनरशिप राईट्स, शब्द नीट आहे का, ownership rights G V K ग्रुपकडून अदानी ग्रुपकडे गेलेत. म्हणजे कोरोना काळात एकाच वर्षात देशातले सहापेक्षा जास्त प्राईम एअरपोर्ट्स ऑलरेडी अदानी ग्रुपकडे गेलेत. नुकताच chatrapati Shivaji Maharaj इंटरनॅशनल airport mumbai तला अदानींकडे गेलाय, आता मागोमाग Navi Mumbai गेलाय. म्हणजे हे असं झालं की घर बसा नाही और आ गए. बाकी म्हण तुम्हाला माहिती आहे, पण सांगायचा मुद्दा असा आहे की या सगळ्यात सगळ्यांचं एकमत आहे, म्हणजे right from civil aviation ministry, airport authority, SEBI, competition commission of India, CIDCO, state cabinet, नाव घ्या याच्यातल्या स्टेक होल्डरचं, सगळ्यांचं एकमत आहे. तिथे काही गोंधळ नाही, तिथे कसलेही राजकीय विरोध नाही आहेत. आता तुम्ही म्हणाल की त्यात काय एवढं आक्षेप घेण्यासारखं आहे, तर ही बातमी बघा. या सहा एअरपोर्ट्सवर काम करणाऱ्या लोकांनी टेंडरिंग प्रोसेसमध्ये करप्शन झाल्याचा आरोप केला होता आणि त्यांनी पंतप्रधान मोदींना मागणी केली होती की यावर श्वेतपत्रिका म्हणजे व्हाईट पेपर काढावा. या सगळ्या फायनान्शियल उलाढालीत कुठलीही पार्टी कमेंट करणार नाही, पण नाव कुठलं द्यायचं airport ला अशा टॉपिकवरनं मात्र सेन्सिटिव्हिटी चिघळत ठेवणार. Navi Mumbai महापालिका आणि पनवेल महापालिकेच्या अंडर येणाऱ्या अठरा गावातल्या साडेतीन हजारपेक्षा जास्त कुटुंबांना या प्रोजेक्टसाठी हलवलं. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे ना, हलवलं तर शेवटी त्यांना त्यांच्या जमिनीचे पैसे मिळाले की मग त्यात काय एवढं? तर असं नसतं, सगळं पैशांवर नसतं. ॲक्च्युली ते पैसे खरं तर किती मिळाले हा एक वेगळाच भाग आहे डिस्कशनचा, पण मिळाले जरी असले, असं आपण गृहीत जरी धरलं तरी आपण कसत असलेली जमीन सोडावी लागणं, आपण राहत असलेलं घर सोडायला लागणं, दुसरीकडे कुठेतरी जाऊन सेटल होणं, हे इमोशनली, फायनान्शियली, फिजिकली सगळीकडनंच अतिशय अवघड गोष्ट असते. ती कदाचित शहरी भागात राहणाऱ्या माणसांना नाही रिलेट होणार, पण अशी वेळ जेव्हा तिथल्या स्थानिकांवर आली होती तेव्हा तेव्हा त्यांच्या पाठीशी उभे असलेले लोकनेते होते स्वर्गीय दिबा पाटील. मी तुम्हाला पटकन सांगते की दिबा पाटील आणि या भूमिपुत्रांचं कनेक्शन कसं आहे. संयुक्त महाराष्ट्रापासून अनेक लढ्यांमध्ये दिबा पाटील यांचा सहभाग होता. सिडकोनं नवी मुंबईसारखी सिटी तयार केली, पण हे शहर उभं राहत असताना तिकडच्या स्थानिकांच्या जमिनी जात होत्या.
रिलोकेट व्हायला लागत होतं आणि अशा वेळेला त्यांच्या हक्कांसाठी त्यांच्या मागे दिबा पाटील उभे होते. या सगळ्या भागात आगरी कोळी खूप मोठ्या संख्येने आहेत. त्यांच्याबरोबर दिबा पाटील यांचं स्ट्रॉंग कनेक्शन होतं आणि जेव्हा अवघड काळात एखादा माणूस आपल्या मागे ठामपणे असतो तेव्हा त्या व्यक्तीविषयी पिढ्यानपिढ्या कृतज्ञता असते आणि तेच आत्ता तिथल्या स्थानिक लोकांचं झालेलं आहे. म्हणून नवी मुंबईत या लोकांच्या जमिनीवर उभ्या असलेल्या एअरपोर्टला दिबा पाटील यांचं नाव द्या अशी एक स्ट्रॉंग भावना या स्थानिकांची आहे. आता याच्यामध्ये पॉलिटिकल अँगल कसा आहे ते बघूयात. आता नाव, एअरपोर्टचं नाव या सेन्सिटिव्ह मुद्द्यावर आपण बोलूयात. पहिल्यांदाच सांगते की chatrapati शिवाजी महाराज असू देत किंवा balasaheb thackrey आणि दिबा पाटील असू देत, यांच्या नखा एवढेही आपण नाही इतकं मोठं कर्तृत्व असलेली ही सगळी व्यक्तिमत्व आहेत. आपल्या सगळ्यांनाच या तिघांच्याही बाबतीत काय वाटतं हे पुन्हा पुन्हा जस्टिफाय करण्याची माझ्या मते गरज नाहीये. ही तीन नावं पॉलिटिकल पार्टीजच्याही पलीकडचे. पण महाराष्ट्र असा दिवस बघेल असं कधीही वाटलं नव्हतं, कारण राजकीय पक्षांनी ही तीन नावच एकमेकांच्या समोर उभी केली आहेत आणि एकेका नावाच्या मागे एक एक पॉलिटिकल पार्टीज उभ्या झाल्या आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार आठ पासून स्थानिकांची मागणी होती की दिबा पाटील यांचं नाव एअरपोर्टला द्यावं. नुकतंच मनसे अध्यक्ष raj thackrey म्हणतात की mumbai एअरपोर्टचंच हे एक्सटेन्शन आहे, त्यामुळे याला chatrapati शिवाजी महाराजांचंच नाव लागेल. दुसरीकडे सिडकोनं balasaheb thackrey यांचं नाव या एअरपोर्टला द्यावं असा प्रस्ताव स्टेट कॅबिनेटकडे पाठवला. तिकडे भाजप दिबा पाटील यांच्या नावाला पाठिंबा देत या वादात उडी घेत आहे. कसं आहे ना, हे अवघड जागचं नाजूक दुखणं मुद्दामून करून ठेवलंय, सो that प्रत्येक पक्ष दुसऱ्या पक्षाला कुठल्या तरी एका नावाचा अपमान होतोय असं म्हणत सतत टार्गेट करेल. म्हणजे इकडून कोणीतरी म्हणेल की chatrapati शिवाजी महाराजांचा अपमान केलाय, दुसरा म्हणेल याचा अर्थ तुम्हाला बाळासाहेबांविषयी किंवा दिबा पाटील यांच्याविषयी मानच नाहीये. पण ग्राउंड लेवलला जे लोक आहेत ना त्यांना या पलीकडे लॉजिकल काही प्रश्न अजून पडतायत आणि त्याची चर्चा कधी उघड होतीये कधी दबक्या आवाजात होतीये. म्हणजे कोरोना काळातच सरकारला नाव द्यायची एवढी घाई का होती, जेव्हा की हा निर्णय तिथल्या भूमिपुत्रांच्या मागणीच्या विरुद्ध आहे, हा प्रश्न लोकांना पडतोय. दुसरी गोष्ट, भाजप आमदार प्रशांत ठाकूर सिडकोचे अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी दिबा पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव का नाही पाठवला असा प्रश्न लोकांकडून विचारला जातोय. आणि मुळात या एअरपोर्टला नाव काय द्यायचं याचं फायनल डिसिजन केंद्र सरकारकडे आहे. सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री राज्याने दिलेल्या नावाचा प्रस्ताव बदलू शकते. केंद्रात तर भाजपची सत्ता आहे, मग भाजप राज्यात का आंदोलन करताय, थेट केंद्रात एक पत्र का नाही पाठवत आहे, असा प्रश्न स्थानिक विचारतायत.
दोन हजार अठरा साली अशोकराव चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र दिलं होतं की दिबा पाटील साहेब यांचं नाव दिलं पाहिजे. सोबतच आगरी समाज शेतकरी परिषदेचे अध्यक्ष श्याम म्हात्रे साहेब होते, ते आता एक्सपायर झाले, त्यांनी दोन हजार सोळा साली पत्र दिलं होतं केंद्राकडे. पुन्हा कपिल पाटील हे खासदार आहेत, यांनी देखील विधिमंडळामध्ये तो मुद्दा मांडला होता.
की दिबा पाटील साहेब यांचं नाव विमानतळाला दिलं पाहिजे. त्यांनी दोन हजार अठरा मध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. तर केंद्रात त्या दिबा पाटील साहेबांच्या नावाचा प्रस्ताव हा ऑलरेडी पोहोचलेलाच आहे आणि केंद्रामध्ये जी प्रोसेस थांबलेली आहे ती कुठल्या मुद्द्यावर थांबलेली आहे ते आतापर्यंत क्लिअर झालेलं नाही. आता जर राज्य पातळीवर कुठेतरी दुसऱ्या नावाचा वाद उभा करण्याचं काम ज्या राज्य सरकारने केलेलं आहे आणि त्याच्यामुळं दिबा पाटील साहेब हे काय आहेत, कोण आहेत यांची माहिती ही सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे, याच्यासाठी इतर आंदोलन चालू होते आताच्या आतापर्यंत.
आता ऑल ऑफ अ सडन हे आत्ताच का होतंय? म्हणजे आत्ता असंही नाहीये की airport बांधून पूर्ण आहे, फक्त नाव देणं बाकी आहे. तर माझ्या मते या वेळेमागे दडली आहे निवडणुकीची गणितं. म्हणजे पनवेल महानगरपालिका, नवी mumbai महापालिका यांच्या निवडणुका आता आल्या आहेत. नवी mumbai महापालिका तर ऑलरेडी प्रशासक आहे, त्यांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील. पुढच्या वर्षी mumbai महापालिकेची म्हणजे shivseneसाठी खूप प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि या सगळ्यातच या सगळ्या निवडणुकांमध्ये भाजप सेनेसाठी एक काटोकी टक्कर आहे. शिवाय नवी mumbai पनवेल या भागातला बराच मतदार हा आगरी कोळी असल्यामुळे राजकीय पक्षांना त्यांच्या मागणीच्या विरोधात जाणं तसं मतदानाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर परवडणारं नाही. आणि आपल्या देशात किमान पुढचे वीस वर्ष तरी अस्मिता हा फॅक्टर सुपर इम्पॉर्टंट असेल. आता राजकीय अँगलच्या किंवा या मतपेटीच्या गणितांच्या थोडंसं पलीकडे बघूयात की खरंच एखाद्या व्यक्तीप्रती, जागेप्रती टोकाची अस्मिता असणं हे समाज म्हणून पुढे नेणारं आहे का, असा प्रश्न विचारला जातो. तर याच्या दोन बाजू मला वाटतात. काही लोक म्हणतात की काही गरज नाहीये कोणाचं नाव द्यायची, सरळ त्या त्या शहराची नावं द्या, म्हणजे नवी mumbai ला नवी mumbai इंटरनॅशनल airport द्या, विषय संपवा. अत्यंत प्रॅक्टिकल, लॉजिकल असं पाहायला गेलं तर हा मुद्दा बरोबर पण आहे. पण याची दुसरी बाजू आहे जी इमोशनल आहे आणि जी इलॉजिकल नाही आहे. म्हणजे कशी, तर समजा दिबा पाटील यांचं नाव तिथे दिलं गेलं या airport ला, तर जेव्हा airport वर दिबा पाटील विमानतळावर आपलं स्वागत आहे अशी अनाऊन्समेंट होईल तेव्हा ज्यांना दिबा पाटील यांचं काम माहिती नसेल त्यांना हे जाणून घेण्याची इच्छा होईलच की की हे कोण होते दिबा पाटील, या airport ला यांचं नाव का दिलंय, आणि त्यानिमित्तानं त्यांचा जो संघर्षाचा इतिहास आहे तो नॅशनल किंवा इंटरनॅशनल लेवलला पोहोचेल. किंवा आता समृद्धी महामार्गाला balasaheb thackrey यांचं नाव दिलंय, तिथून एखादा जर फॉरेनर जात असेल, प्रवास करत असेल तर त्याला ही क्युरिओसिटी नक्की असेल ना की या रस्त्याला हे नाव का दिलंय बुवा. जेव्हा आत्ताही mumbai च्या airport वर एखादा फॉरेनर येतो तेव्हा विमानाचं लँडिंग होताना chatrapati शिवाजी महाराज airport वर आपलं स्वागत आहे असं अनाऊन्स केलं जातं आणि त्या फॉरेनरला या नावातून एका व्यक्तिमत्वाची ओळख होते. तर अशी ही दुसरी बाजू आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं कुठल्या बाजूने इन्क्लिनेशन आहे? अगदीच प्रॅक्टिकल विचार करावा आणि फक्त त्या शहरांची नावं द्यावीत की इतिहास, कल्चर याचाही विचार व्हायला हवा? मला कमेंट बॉक्समध्ये या बाबतीत नक्की सांगा. पण याच्या पुढचा आता जो आपण मुद्दा बघणार आहोत तो माझ्या मते सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे.
लक्षात घ्या, तुम्ही कुठलीही बाजू घ्या, पण गंभीर प्रश्न हा आहे की दिबा पाटील यांचं नाव दिल्यामुळे आमची ओळख, आमचं अस्तित्व जपलं जाईल अशी भावना स्थानिकांची आहे. पण इकडे हेही लक्षात घ्यायला पाहिजे की या प्रोजेक्टमुळे या स्थानिकांची परिस्थिती पुढे सुधारणार आहे का किंवा आत्तापर्यंत सुधारली आहे का?
आता लोकलची जर स्थिती बघितली तर जेव्हा प्रोजेक्ट येतो, जेव्हा ती जमिनी संपादित केल्या जातात त्यावेळी एव्हिएशन अकॅडमी जर ओपन केली असती तर जे विमानतळामध्ये जे जॉब अवेलेबल होणार आहे त्यांच्यासाठी तिथला स्थानिक भूमिपुत्र कॅपेबल ठरला असता. परंतु दोन हजार अठराच्या वेळेस मुख्य सॉरी एम बी भूषण गागरांनी असताना त्यांनी सरळ नाकारलेलं की आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ नये. म्हणजेच कुठेतरी एकीकडे दाखवतायत की तिथल्या स्थानिकांची परिस्थिती आम्ही सुधरवायला बघतोय असा प्रपोगंडा करून तिथल्या स्थानिकाला देशोधडीचा लावण्या देशोधडीला लावण्याचं काम हे सिडको प्रशासन करते. जे रोजगार उपलब्ध होणार आहेत त्यांच्यासाठी ती ट्रेनिंग सुद्धा देणं गरजेचं आहे. त्या ट्रेनिंग वगैरे इथल्या स्थानिकांना कुठलीही दिलेली नाही, तर ते कुठल्या पद्धतीनं रोजगारात सहभागी होतील? मला तरी वाटत नाही की येणाऱ्या काळात इथल्या तरुणाच्या हाताला रोजगार असेल. सोबतच विमानतळामध्ये जे स्थानिक मच्छीमारी करणारे लोक होती, ज्यांना फक्त मच्छी पकडायची आणि मच्छी विकायची त्याच्यावर त्यांचा रोजगार होता, अशांना कुठल्याही प्रकारचं पुनर्वसन दिलेलं नाही. म्हणजे त्यांची सध्याची परिस्थिती, आज त्यांची घरं तोडून त्यांना भूमिहीन केलं, त्यांना भूखंड दिलात तुम्ही, पण तो भूखंड डेव्हलप करण्यासाठी जे पैसे लागतील ते त्यांच्याकडे नाही आहेत. म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली इथे बिल्डर लॉबी मोठी करताय. सिडकोने तिथल्या स्थानिकांचे रोजगार नष्ट केले, नष्ट केल्यामुळे ते ते तिथले ते आता कुठलाच रोजगार करू शकत नाही किंवा त्यांना विमानतळामध्ये अशी संधी उपलब्ध होईल का? म्हणजे जे मच्छीमारी करणार आहेत ते ते विमानतळामध्ये कुठला जॉब करणार आहेत, याच्यासाठी केलेलं नाही.
बघितलं, हा या भूमिपुत्रांचा स्ट्रगल. आता दुसरा जो प्रश्न निर्माण होतो तो संपूर्ण महाराष्ट्रासाठीच आहे. म्हणजे कोकणातल्या चिपी विमानतळाचं काम असेल किंवा पुरंदरला airport बांधण्याचं स्वप्न असेल, जे अजूनही स्वप्नच आहे. कुणी किती काम केलंय, कुणी उद्घाटन करायचं, कधी उद्घाटन करायचं, या बातम्या छान रंगतात. पण दोन हजार नऊला साधारण चिपी airport बांधकामाला सुरुवात झाली आणि आता किती वर्ष झाली आहेत? बारा वर्ष झाली आहेत. अजूनही चिपी airport वरून एकही कोकणी माणूस फ्लाय होऊ शकला नाहीये. पुरंदर airport चा प्रपोजल तर कित्येक वर्ष अजूनही लँड ॲक्विजिशनमध्येच अडकलाय. कसं आहे ना, शेवटी राजकीय नेत्यांनी कितीही politics केलं तरी त्यांची मुलं इंटरनॅशनल airport वापरणारे पहिले लाभार्थी असतात. पण या airport ला जागा दिलेल्या भूमिपुत्रांची ओळख फक्त airport च्या नावावरून होणार आहे की इथे जमिनी दिलेल्या भूमिपुत्रांची मुलंही उद्या याच airport वरून आपल्या राबलेल्या बापाला घेऊन वर्ल्ड टूरला जातील तेव्हा त्यांची खरी ओळख निर्माण होणार आहे? तुम्हीच ठरवा. नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. पण एक नक्की आहे, मंत्र्यांची मुलं airport वरून प्रवास करायला आणि भूमिपुत्रांची पोरं त्याच्या बाहेर आंदोलन करायला, हे चित्र जेव्हा बदलेल तेव्हा खऱ्या अर्थानं आपण एक पाऊल पुढे गेलो असू.